सांगली येथे घरपट्टी संदर्भात आज शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांनी पत्रकार परिषदेमध्ये चिंता व्यक्त केली. त्याचबरोबर महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांचं कौतुकही केलंय. येत्या काही दिवसात ते घरपट्टी संदर्भात महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांची भेट घेऊन चर्चा करणार आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये दिली. पत्रकार राजेंद्र शिंदे, Zee news Marathi.
Sangli Miraj Kupwad घरपट्टीची वाढ प्रचंड झाली असं लोकांचं बोलणं आहे. अस्वस्थ आहेत लोक. हे महानगरपालिका म्हणजे काय आहे? हे महाराष्ट्रातलं सांगली मिरज कुपवाड नावाचं एक नगर म्हणजे एक कुटुंब आहे. या कुटुंबातली अस्वस्थता घरपट्टी वाढीमुळं, घरपट्टी ना झाली. करणारे लोक काही या महानगराचे शत्रू नाही आहेत. काही विचार करून केला असेल तर तो विचार समाजासमोर मांडला गेला पाहिजे की अशी इतकी का घरपट्टी वाढवली. कागद छापून घरपट्टीची घरोघरी देऊन त्याच्यावरती निरनिराळी विचार मांडून उपयोग नाही. मला जे वाटतं ते सांगतो तुम्हाला की ही अस्वस्थता केवळ घरपट्टीबद्दलच आहे का? या समाजात फार मोठी अस्वस्थता आहे. मी कधी टी व्ही बघणारा माणूस नाही आहे, पूर्ण वाया गेलेला मूर्ख मनुष्य आहे. पण कुणाच्यात गेल्यानंतर ते बंद करा, मला आवडत नाही असं मी म्हणू शकत नाही. त्यांच्यात बसून निरुपाय म्हणून पाहावं लागतं. अनेक विषय असे आहेत घरपट्टीसारखी की महाराष्ट्र अस्वस्थ आहे, लोकशाही पद्धत आहे, लोकप्रतिनिधी आहे, ते लोकप्रतिनिधी चांगले आहेत, पण अस्वस्थता आहे. कितीतरी प्रश्न असे आहेत घरपट्टीसारखे की ज्याच्याबद्दल समाजाला प्रबोधित केलं पाहिजे. ते विषय कोणते ते मी आत्ता काढत नाही. या घरपट्टी संबंधी या महानगरपालिकेत जे सूत्रधार आहे घरपट्टी करणारे, त्यांनी किती मतदारसंघ आहेत, मी राजकारणी असल्यामुळे मला त्या संबंध नाही. प्रत्येक मतदारसंघात एक बैठक झाली पाहिजे, समजवून देणारी. त्या मतदार म्हणजे महानगरपालिकेच्या मतदारसंघात स्वतंत्र बैठकी झाल्या पाहिजे की का केली, कशी आवश्यक आहे, कसं बरोबर आहे, हे सांगणारी बैठक झाली पाहिजे. त्या मतदारसंघातल्या जाणत्या पाच पन्नास पाच पन्नास लोकांना हुडकून निमंत्रण देऊन एकत्र बोलवून हे घडलं तर फार अप्रतिम होईल, सगळी अस्वस्थता जाईल. योगायोगाने मी सगळ्यांची नावं घेत नाही, पण आपल्याला आयुक्त खूप दिवसांनी चांगले मिळाले.
हॅलो. हाँ सर, ऑल क्लियर है, ऑडियो आपकी है.
बुद्धी आणि कर्तृत्व दोन्ही ज्याच्याजवळ आहे, जो निष्कलंक आहे, निस्वार्थ आहे, तळमळ आहे आणि शक्य आहे, असा आयुक्त मिळाला.
ऑल क्लियर था, ऑडियो आपकी है. नहीं, वो ऊपर का हाँ, किया है.
माझं म्हणणं असं, या आयुक्ताने ताबडतोब हो
फोन करता हूँ खड़ी.
एक योजना आखून किती अठ्ठ्याहत्तर का किती
सर, केलं आहे सर.
मतदारसंघ आहेत महानगरपालिकेत,
अष्ट बहात्तर. बहात्तर.
बहात्तर बहात्तर ठिकाणी ताबडतोब तीन दिवसात, दोन दिवसात, चार दिवसात सभा झाल्या पाहिजे. कुणाच्या? त्या त्या मतदारसंघातल्या जाणत्या लोकांच्या. ते जाणते लोक कोण? हे.